धामणगाव रेल्वे नगर परिषद निवडणुकीत यंदा सरळ सामना पाहायला मिळणार आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांमध्ये थेट लढत होणार असून दोन्ही पक्षांनी आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. काँग्रेसकडून वीणा वसंत देशमुख मैदानात उतरले आहेत, तर भाजप आमदार प्रताप अडसड यांच्या परिवारातील अर्चना रोडे निवडणूक रिंगणात आहेत. इतर कोणत्याही पक्षाने उमेदवार जाहीर केलेला नाही. अमरावती जिल्ह्यात कुठेही दुहेरी रंगत तर कुठे तिरंगी लढत रंगताना दिसत असताना धामणगाव रेल्वेमध्ये मात्र दोन पक्षांमध्येच थेट संघर्ष दिसत आहे. धामणगाव रेल्वे नगर परिषद अध्यक्षपदासाठी निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. यंदा मुख्य सामना काँग्रेस आणि भाजप यांच्यात असेल आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेसने वीणा वसंत देशमुख यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी दिली आहे. स्थानिक पातळीवर सक्रिय असलेल्या आणि महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देणाऱ्या या उमेदवारीमुळे काँग्रेसकडील वातावरण जोरात आहे. दुसरीकडे भाजपकडून आमदार प्रताप अडसड यांच्या परिवारातील अर्चना रोडे मैदानात उतरले आहेत. भाजप संघटन आणि आमदार अडसड यांचा मजबूत प्रभाव लक्षात घेता भाजपही ही निवडणूक जिंकण्यासाठी जोरदार प्रयत्न करीत आहेत. धामणगाव रेल्वेत इतर कोणत्याही पक्षाने अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही, त्यामुळे यावेळी सरळ दोन पक्षांमध्येच लढत होण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यात अनेक नगर परिषदात तिरंगी, काही ठिकाणी चौरंगी लढत दिसत असताना धामणगाव रेल्वेमध्ये मात्र सरळ सामना पाहायला मिळतो आहे. या निवडणुकीत महिला उमेदवारांचा वावरही ठळकपणे दिसून येतो आहे. मतदार कोणावर विश्वास ठेवणार, कोणाला अध्यक्षपदाची संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणि सीट आम्ही 101% मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे यांची सीट आम्ही आणून दाखवणार.